घरफोडीतील गुन्हेगारास अटक करून घरफोडीचा गुन्हा केला उघड. कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. रोख रकमेसह घरफोडीतील मुद्देमाल केला हस्तगत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार नितीन येळवे, उत्तम कोळी, सज्जन जगताप, सचिन निकम, मोहित गुरव, प्रफुल्ल गाडे यांना कराड तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना सायंकाळी 6च्या सुमारास पाचवड फाटा नारायणवाडी येथील पाचवडेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर एक संशयित इसम पोत्यात काहीतरी वस्तू लपवून घेऊन जात असताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन नाव विचारले असता त्याने सचिन आनंदा माने, राहणार तुळसण असे सांगितले. दरम्यान त्याच्याजवळच्या पोत्यात एक 36 इंची LED TV मिळून आला. त्याची कसून चौकशी केली असता त्याने कराड तालुका पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी चोरीसारखा गंभीर गुन्हा केल्याचे कबूल केले. यानंतर त्याला अटक करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली सायकल, शेगडी तसेच शिलाई मशीन, दोन LED TV व रोख रक्कम असे एकूण घरफोडीतील 82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास हवालदार उत्तम कोळी करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.